Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांती ही सूर्य संक्रमणाचा उत्सव असतो. याचा अर्थ सूर्यदेव जेव्हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. आणि आज आहे 15 जानेवारी आणि आज आहे मकर संक्रांती. तर सगळ्यात पहिला माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. आणि स्वामींचं नाव घेऊन मी आता व्हिडिओला सुरुवात करते. सूर्यदेवासह छायादेवी ही मकर संक्रांतीत येत असते. दरवर्षी देवी वेगवेगळ्या वस्त्रात आणि वाहनांवर येत असते. यंदा देवी घोडा आणि उपवाहन सिंहावर असणार आहे. तर देवीने वस्त्र जे आहेत ते काळ्या रंगाचे परिधान केलेले आहेत आणि म्हणूनच आजच्या दिवशी काळे वस्त्र जे आहेत ते परिधान करण्याला वर्ज्य मानलं गेलेलं आहे. मकर संक्रांत ही भारतात वेगवेगळ्या नावाने साजरी करण्यात येते. तमिळनाडूसह तेलंगण, आंध्र प्रदेश आणि आजूबाजूच्या इतर राज्यांमध्ये पोंगल नावाने हा सण साजरा करण्यात येतो. केरळमध्ये याला मकर विल्लकू म्हटलं जातं. पंजाबमध्ये मकर संक्रांती माघी किंवा लोहरी, तर गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश उत्तरायण असं म्हटलं जातं. आणि आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूपच महत्त्व आहे. आपल्या परीने जेवढं जास्त आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने दान करता येईल तेवढं आपल्याला आवर्जून दान करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे आहेत, कारण अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, संकट, दारिद्र्य हे दूर होतात. आणि म्हणूनच जे आहे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा लवंगाचा अतिशय प्रभावी असा उपाय प्रत्येक आईने करायचा आहे, ज्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख दूर होऊन त्यांच्या मनातली सर्व इच्छाही पूर्ण होणार आणि त्याचबरोबर त्यांचं अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे. जर ते नोकरी करत असेल तर त्यांच्या नोकरीमध्ये त्यांना प्रमोशन मिळालं पाहिजे, किंवा जर ते व्यवसाय करत असतील तर त्यांच्या व्यवसायामध्ये भरभराट झाली पाहिजे. असं स्वप्न प्रत्येक आई ही आपल्या मुलांकरता पाहत असते. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा काही अडचणी ह्या येत असतात. त्या का निर्माण होतात? तर बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. आता घरामध्ये दोष म्हणजे काय, तर घरामध्ये जर पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. त्याचबरोबर जर आपले ग्रह चांगले नसतील, राहू, केतू, शनीची जर साडेसाती असेल तर त्यामुळे सुद्धा अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. किंवा बऱ्याचदा आपल्या मुलांना नजर लागलेली असते, तर त्यामुळे सुद्धा त्यांनी केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही किंवा लहान मुलं तुम्ही पाहिलं असेल की सारखी कटकट करतात, चिडचिड करतात, तर ते का होतं? तर त्यांच्यावर नजर असेल त्याच्यामुळे सुद्धा ह्या सगळ्या समस्या मुलांच्या जीवनामध्ये उद्भवत असतात. आणि जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर ह्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा लवंगाचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे, कारण लवंगा ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि लवंगाच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षितही होत असते. आता माता लक्ष्मी म्हणजे धनच आलं पाहिजे असं नाही, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आली पाहिजे. म्हणजे पैसा थोडा कमी असला चालेल, पण आपल्या घरामध्ये मनशांती असली पाहिजे, घरामध्ये प्रेम असलं पाहिजे, एकोपा असला पाहिजे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला लवंगा लागणार आहेत. तुम्ही 3 घेऊ शकतात, 5 घेऊ शकतात, 7 घेऊ शकतात. फक्त विषम संख्येमध्ये तुम्हाला लवंगा घ्यायच्या आणि त्याचबरोबर त्या पाहून घ्यायच्या, त्या सगळ्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या किंवा किडलेल्या अशा नसाव्या. अखंड अशा छान 5 आपल्याला लवंगा ह्या घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर जे आहे आपल्या मुलांना आपल्याला बसवायचं. जर तुमची एक मुलगा असेल तर तुम्हाला 5 लवंगा समजा तुम्ही घेतल्या तर तुमच्या मुलाला बसवायचं आहे. बसवताना तुम्हाला पाटावर किंवा आसनावर बसवायचं, जमिनीवर डायरेक्ट बसवू नका, कारण जर तुम्ही जमिनीवर बसून हा उपाय केला तर जी पण आपण सेवा किंवा उपाय करतोय ती धरती मातेला समर्पित होईल, आपल्याला त्याचा काहीही फायदा होणार नाही. म्हणून एका पाटावर किंवा आसनावर आपल्या मुलांना बसवायचं. त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व पश्चिम दिशेला असेल अशी आपल्याला काळजीही घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्या मुलांच्या डोक्यावरनं आपल्याला 7 वेळा ह्या लवंगा ज्या आहेत त्या ओवाळून घ्यायच्या आहेत. आणि त्यावेळेस जे आहे आपल्या मनामध्ये अशी भावना असली पाहिजे की ह्या लवंगांबरोबर माझ्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व दुःख, सर्व इडापिडा, जेवढे पण नजर असेल, कोणतेही वाईट संकट असेल, ती सगळी मी ह्या लवंगांबरोबर ओवाळून टाकली आहे. आणि त्यानंतर ह्या लवंगा ज्या आहेत आपल्याला घरापेक्षा थोडा लांब नेऊन टाकायचे. फक्त टाकताना काळजी एवढी घ्यायची आहे की त्या अशा ठिकाणी टाका ज्याच्यावर कोणाचा पाय पडला नाही पाहिजे, कारण आपण आपल्या मुलांची जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत ते ह्या लवंगांबरोबर बाहेर काढून टाकलेले आहेत आणि त्याच्यामुळे दुसऱ्यांना त्रास हा झाला नाही पाहिजे. जर तुमचा एक मुलगा असेल तर तुम्हाला ह्या 5 लवंगांचा उपाय करायचा आहे. जर तुमचे 2 मुलं असतील तर 2 5-5 लवंगा तुम्हाला अशा घ्यायच्या आहेत. ते ह्या रीतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी लहानातल्या लहानपेक्षा मोठ्यात मोठा मुलापर्यंत प्रत्येकाकरता आपण हा उपाय आजच्या दिवशी करू शकतात. हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्ही हा नक्की करा, पण आवर्जून करा, ज्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनाचं सोनंच होणार आहे, त्यांच्यावर विशेष माता लक्ष्मीची कृपाही राहणार आहे आणि त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व अडचणी, सर्व संकटं ही दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. फक्त कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्यांचा फायदासुद्धा खूप चांगला हा मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.